मित्रांनो, बळीराजा डेअरी फार्म, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या तिसऱ्या वेताच्या म्हशीचा दूध पिळण्याचा लाईव्ह डेमो मी या ठिकाणी <clears throat> घेत आहे मित्रांनो. तर या अगोदर मी पहिल्या वेताच्या आपल्याकडे असलेल्या जाफर प्लस मुरा क्रॉस म्हशीचा मी डेमो घेतला आहे. तर या म्हशीचा डेमो घेत आहे. तर बघून घ्या मित्रांनो, आता दुधात धारा पिळायच्या राहिल्यात, कास वगैरे बघून घ्या. तर हे धर, हे रेडा आहे, मी तिला आता दाखवतो. हिला रेडा दाखवावा लागते अगोदर आणि नंतर ही दुधाला पाच ती. मस्ती करायला घ्या. त्याच्यातलं उठले तर. बघून घ्या मित्रांनो, जगात काहीच नाही, फक्त जग सुख आहे. ते दूध पिळलेला धुतला नाही. बघून घ्या, काही पण नाही. आणि कॅनमध्ये सुद्धा गिरण काय. हेडे. हे धरून घ्यायला सर.
नाही नाही, बरोबर यायला व्हिडिओ.
बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी म्हैस पांजलेली आहे सडाला वगैरे. इथे जवळ इथं. नाही नाही, काही करणार, तिथंच बस, इथं बस की असं. बघून घ्या, मागचे दोन सड मी पिळण्याचा या ठिकाणी लाईव्ह डेमो. तीन पिळावं लागतील कारण दुधाला भरपूर चालाले, रेडकुला जास्त होते दोन सडं.
मित्रांनो, ह्या म्हशीला जणून 5 तारखेला जनलेली आहे जानेवारीच्या. आज 17 तारीख म्हणजे 12 दिवस व्हायला लागले. हड. बघून घ्या मित्रांनो, अलीकडे एका सडाचा 2 लिटरचा जग आहे. आता पलीकडे सड पिळतो आहे मित्रांनो, तोपर्यंत अलीकडे सडात अजून दूध यायला.
चली रे शिवाय.
तुम्ही वरून दाबीत आणाले सड. शेंडे दाबावं लागतात सडाचे. मला बसू देत नव्हते काही ना दुधाला. बकेटच करायचे एक, फर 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 काढायचं मध्ये ठेवून.
बकेट घ्यायचोस तर म्हैसच राहीना झालं.
<laughs> नाही मात्र भाऊ, दोन्ही सड हातात धरून वळले की नाही
फरक बसते.
हां, दुधाला लय फरक बसते.
नाही, हलणार डुलणार बकेटच पाहिजे. आणूत बकेट आणूच गडी एक दोन दिवसात. बघून घ्या मित्रांनो, आपण पलीकडचा सड पिळलाय. पहिले अलीकडला पिळला होता, हे पुन्हा आता सड पांजलाय. त्याच्यात धारा उतरलेल्या आहेत. आता मी अलीकडला पुन्हा पिळत आहे सड पाठीमागचा. आता अलीकडला सर संपलाय, पलीकडचा पिळत आहे अगोदर पिळेला.
मित्रांनो, मागचे दोन्ही सड पिळून झाले. आपण आपण पलीकडच्या साईडचा एक सड घ्यायला लागलो आता. समोरचा मागचे दोन सड पिळून झाले, त्याच्या शेंडे धारा अजून शिल्लक आहे. आता पलीकडच्या साईडचा आपण पुढचा साईड घेतलाय आता पिळायला. म्हणजे आज आपण तीन सड पिळणार आहोत, म्हशी दुधाला वाढलेली असल्यामुळं. आतापर्यंत रेड्याला दोन सड होते. मित्रांनो, आपण तीन सडाला जवळपास <clears throat> 2 लिटरचे तीन जग आपण पिळलेले आहेत. हे दूध फेस जिरून कमी होत असते, पण पाणी जर भरलं या जगामध्ये काटोकाट तर जवळपास 2 लिटर भरपूर पाणी बसते याच्यात. पाणी मोजलं तर 2 लिटर बसते. दूध हे फेस जिरून कमी होत असते मित्रांनो, तरी बघून घ्या. हा 6 लिटरची कॅन आहे. तर बघ, दाखव कॅनमध्ये. कॅन काटाला भरायला थोडी शिल्लक आहे मित्रांनो, 6 लिटरची कॅन तीन सडाला.
सहा असेल, वरी असेल कॅन.
सहाची.
हां, 6 लिटरची कॅन आहे. जवळपास 5 लिटर दुधीचं तीन सडाला आज चालू आहे. चौथा सड पिळला तर 6 लिटर होऊ शकते दूध. 6 लिटर होईल, वर होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी दुधाचं थांबून मी रेडा सोडतो, तिला रेडा पियायचा राहिला. तर मित्रांनो, ही आपल्याकडे तिसऱ्या वेताची म्हैस आणि मुरामध्ये आहे. आपण ह्या म्हशीचा सुद्धा लाईव्ह डेमो आपल्यासमोर ठेवला आहे. तर जर कोणाला घ्यायचा असेल तर माझा वैयक्तिक मोबाईल नंबर 7020604867 या नंबरला आपण संपर्क करू शकता. आणि माझं यूट्यूबला बळीराजा गाय म्हैस बैल बाजार 4488 अशा पद्धतीचा यूट्यूबचा अकाउंट आहे. आपण त्या अकाउंटला सबस्क्राईब करा. फेसबुकला सुद्धा बळीराजा गाय म्हैस बैल बाजार 4488 अशा पद्धतीचं पेज आहे, इथं फॉलो आणि लाईक करा. आणि इंस्टाला सुरेश मोरे देशमुख अशा पद्धतीची आयडी आहे, तर तिथंसुद्धा आपण माझे फॉलोअर्स बनू शकता. मित्रांनो, जर माझ्याशी व्यवहार, या म्हशी दोन्ही विक्रीला आहेत, जर व्यवहार करायचा असेल तर माझ्या शेतामध्ये फार्म हाऊस आहे, चार रूमचं बांधलेलं. आपण हे प्रात्यक्षिक माझ्या या ठिकाणावर येऊन मुक्कामी राहूनसुद्धा बघू शकता. जे काय आहे ते मी सत्यता तुमच्यासमोर मांडलेली आहे. संध्याकाळचं दूध आणि सकाळचं दूध पिळण्याचा डेमो तुम्ही इथं प्रत्यक्ष येऊन घेऊ शकता. तर या ठिकाणी इथं थांबतो मित्रांनो. मला आता हे दूध पोचिती करणं वगैरे पुढचे कामं शेतातले भरपूर आहेत, तर थांबतो. धन्यवाद. जर आपल्याला <clears throat> माझ्या म्हशी खरेदी करायची असेल तर डायरेक्ट फोन टू फोन आपण कॉल करू शकता.